हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी हत्या प्रकरणात आणखी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. फरार आरोपी सूरज धोडीला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी सूरज धोडीला गुजरातमधून अटक करण्यात आली आहे अशी माहिती समोर आली आहे. अपहरण आणि हत्या प्रकरणात आरोपी सूरज धोडी याची महत्त्वाची भूमिका असल्याचा संशय पोलिसांनी वर्तवला आहे. तर या प्रकरणातील दोन फरार आरोपींपैकी मुख्य आरोपी हा सूरज धोडीच्या संपर्कात असल्याचंही पोलिसांना संशय आहे. तालुक्यातील वेवजी येथील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्येमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आता पाचवा आरोपी सूरज धोडी याला काल अटक करण्यात आली होती. त्याला बारा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशोक धोडी हत्या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतले होते. या चार आरोपींना न्यायालयासमोर सादर करण्यात आले तेव्हा न्यायालयाने त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. तर काल सहा फेब्रुवारी रोजी पालघर स्थानिक गुन्हे शाखेने गुजरातमधील भिल्लाड परिसरातून सूरज धोडीला ताब्यात घेतले. तर आज त्याला त्याला डहाणू न्यायालयात हजर केले. तर डहाणू न्यायालयाने सूरज धोडीला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.